ये आवाज कर? अरे तुम्ही जण आहात आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत सर्व प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा जो काही निकाल लागलेला आहे तो नक्कीच अभिमानास्पद आहे माझं स्पष्ट मत आहे आपल्यात आणि भाजपामध्ये जो फरक आहे त्यांना असं वाटत असेल कदाचित की शिवसेना त्यांनी कागदावरती संपवले पण जमिनीवरची शिवसेना ते काही संपवू शकते भारतीय जनता पक्ष हा फक्त कागदावरती राहिलेला आहे जमिनीवरती राहिलेला नाही कारण सर्व सामन यांचा भेद लालूच आमिष यंत्रणेचा दुरुपयोग हे सगळे प्रकार त्यांनी केले गद्दार विकले गेले पण निष्ठा विकत नाही घेऊ शकले ते आमच्या निष्ठेला मी मानाचा मुजरा करतो आणि जबाबदारी आता आम्ही वाढलेली आहे मी तुम्हाला सगळ्यांची पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो कारण आतमध्ये जरा नगरसेवकांशी बोलत होतो त्यांना सुद्धा हेच सांगितलं की आता आपली खरी जबाबदारी वाढलेली आहे आपला महापूर व्हायला पाहिजे हे तर स्वप्न आहेच भाऊ देवाच्या वयात असेल तर तेही होईल गोष्ट नाही आपण कोण तरी आकडा गाठू शकलो नाही तरी त्यांनी गद्दारी करून विजय मिळवलेला आहे तो विजय मुंबई गहाण टाकण्यासाठी मिळवला हे जे पाप त्या पापाला मुंबईकर मराठी माणूस कधी क्षमा नाही करणार मला आज तुमचा अभिमान आहे की तुम्ही सगळे जण निष्ठेने लढलात अगदी अक्षरशः आम्ही सगळेजण जेव्हा फिरत होतो तेव्हा जेवणाची खाण्याची फिरण्याची कसलीही जशा त्यांनी सोयी सुविधा केल्या होत्या तशा सुविधा आपण नाही देऊ शकतो पण तन मन धन आपल्याकडे तन आणि मन आहे आणि त्यांच्याकडे फक्त धन आहे आणि आपल्याकडे जी काही शक्ती आहे त्या शक्तीच्या जोरावर आपण त्यांना घात फोडलेला आहे आणि ही शक्ती आता जी काही एकवटलेली आहे ही शक्ती अशीच एकजुटीने एकत्र ठेवा जेणेकरून पुढच्या पिढ्याला सुद्धा तुमचा अभिमान वाटेल की अरे माझे आई बाबा असतील दादा असेल ताई असेल हे कदाच जरी विकले गेले तरी हे माझ्या भवितव्यासाठी पैसे मिळत असताना सुद्धा विकले गेले नाही हा अभिमानास्पद उल्लेख तुमचा केला जाईल हे यश पूर्णपणे मी तुमच्या चरणी नतमस्तक होऊन त्या विजयाचं सिनेमा तुम्हाला देत आहे असेच सोबत राहा लढाई संपलेली नाही लढाई सुरू झालेली आहे आणि तुमची जी काही शिस्त आहे तुमची जिद्द महत्वाची असते जिद्द कोणी जी जिद्द कोणी हलू नाही शकते आणि जिद्द कोणी विकत घेऊ शकत नाही या जिद्दीच्या जोरावर आपण परत जिंकू मला तर त्याची काही चिंता वाटत नाही सगळ्यांना मी परत धन्यवाद देतो अशाच राहा अनुभूती दिला धन्यवाद जय हिंद जय